तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा कामं असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की या आपल्या नेरात नेरा उजवा तेर ने, ने घालवा सगळ्याचं पाणी एक तारखेला म्हणजे कोटे कसंसाठी दादांची भेट घेतली चर्चा केली आणि दादांनी तो निर्णय या ठिकाणी केलेला आहे दादांच्या त्या बाबतीमध्ये मनापासून आणि म्हणजे अभिनंदन आणि आभार सुद्धा साहेबांचे अभिनंदन आणि आभार पाणी पाण्याची चर्चा होत असताना दुसरी काही चर्चा झाली आम्हाला मिळते काय नेमकी चर्चा झाली बाकी राजकारणच पाणी कुठं होणार आहे आता तुमच्या मनामध्ये अनेक चर्चा असतात पत्रकार बातम्या तयार करायच्या असतात पण तालुक्यामध्ये अनेक विकास कामं असतात अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं जसं नाझी दादा असतील अजून मुख्यमंत्री असतील दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील अनेक लोकांना भेटी होत राहतात प्रत्येकाची ब्रेकिंग न्यूज करावं असा विषय नाही तर कारण की तुम्ही पंधरा मिनटं जवळपास आतमध्ये चर्चा केली दादाने त्यांचा ड्रायव्हर सुद्धा खाली उतरवला नेमकं एवढे काय चर्चा झाली आतमध्ये हां गाडीमध्ये ड्रायव्हरना गाडीमध्ये ना दादा फोनवरती बोलत होते आणि त्यामध्ये चर्चा सुरू होती अनेक फोन येत होते आणि त्या त्या पद्धतीची चर्चा तिची तुम्ही काय दादा कडे जाणार का अशी चर्चा आहे नाही तर मी राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे आम्ही एकंद एकूण दहा लोक आहे कोणी एका आमदारानं गेला किंवा आला म्हणून त्याचं हे होत नाही गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल आणि अशा पद्धतीनं कोणाला आणि त्यांना त्या पक्षाला त्याची गरज आहे का त्यांची मेजॉरिटी दोनशे पन्नास आहे आमचे सगळे मिळून पन्नास आहे आणि त्यामुळं गरज नसताना ते कशाला बोलवती अनेक विषयांना चर्चा ही तालुक्याच्या विकासाची वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून होत असते आणि आजची सगळ्यात महत्त्वाची चर्चा ही नेरा राईट कॅनॉलचं आजच्या आज पाणी सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे आणि तोच महत्त्वाचा